तो मैत्री खातीर हे करायला तयार आहे. त्याला माहिती नाही आहे की पारूला त्याच्याबद्दल फिलिंग्स आहेत. सो ते आम्ही कळूनही देणार नाही त्याला की पारूला काय फील होतं त्याच्याबद्दल किंवा ती.
येस.
I trust in her. इथून पुढे पण अजून दिशा वेगवेगळी दिसणार आणि जेवढी सायको दिशा वागणार आहे तितकी सायको ती दिसणार पण आहे अपिअरन्स मधून. तोंडावरच माज लिहिलं असं वाटतं. त्यामुळे तोंड बघूनच त्यांना असं वाटतं की ही माजुरडी आहे, आम्हाला हिच्याशी नाही बोलायचं, ते ते साऊंड करतं. सो ती मला एव्हरी टाइम, तिच्यामुळे मला वाटतं मी अजून जास्त नालायक वागू शकले पारू सोबत.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. Paaru मालिकेत मोठा ट्विस्ट येतोय आणि ज्या दोघी मिळून हा ट्विस्ट आणण्याचा प्रयत्न करतायत ना, त्या दोघी माझ्यासोबत आहे. कशा आहात तुम्ही दोघी?
मी मस्त, तू कशी आहेस?
मी खूप छान आहे.
मी पण मस्त.
काय सांगणार की एवढा छान ट्रॅक सुरू आहे आणि त्यात बॉम्बस्फोट करायचा विचार जो केला आहे, कसं सुरू आहे त्याचं प्लॅनिंग?
आमचं फुल ऑन प्लॅनिंग झालेलं आहे आणि वी आर 100% शुअर की ते वर्क होणार आहे. काय दिशा?
येस, ते वर्क होणारच आहे.
कारण ते दिशाचं प्लॅनिंग आहे फुल ऑन. सो मी तिच्यावर खूप ट्रस्ट ठेवते. So let's see.
पण देशाचे आधीचे प्लॅन जे फसलेत त्यावरनं.
पण आता ती डबल एक्स पॉवर घेऊन आलेली आहे, तिच्याकडे प्लॅन्स पण तसेच आहेत.
येस.
सो
खूप सायको माइंड गेम्स आता मी खेळणार आहे आणि मी सायकोच दाखवते जरा, त्यामुळे मी थोडंसं माझ्या अपिअरन्समध्ये पण तुम्हाला तसं जाणवेल.
ओके. येस, पण आता पुन्हा एकदा कमबॅक झाले, किती मस्त पॉवरफुल होऊन आली आहेस ते सांग.
माझा आता promo, I am waiting for it आणि जो काही प्रोमो येईल माझ्या एंट्रीचा तो खूप जबरदस्त शूट झालेला आहे आणि त्याच्यातून एक तुम्हाला जनरल आयडिया येईल की मी काय आता कशा
she is how much powerful she is.
पॉवरने मी परत आली आणि काय काय डोक्यात ठेवून आली आहे.
पण पारूचा बदला घेण्यात यावेळेस सक्सेसफुल व्हायचंच आहे असं ठरवलंय?
Of course, त्यासाठीच तर एवढी मेहनत करतोय आम्ही, तिला हरवण्यासाठीच.
Yes, absolutely.
Yes. पण Paaru आणि आदित्य जे एकत्र येण्याचं प्लॅनिंग करतायत किंवा तिच्याकडनं जे ती दिसून येतंय की पारूला आदित्य हवा आहे, तो अनुष्काशी लग्न तोडायलाही तयार आहे, त्याबद्दल अनुष्का म्हणून काय वाटतंय?
ॲक्च्युली तो मैत्री खातीर हे करायला तयार आहे. त्याला माहिती नाही आहे की पारूला त्याच्याबद्दल फिलिंग्स आहेत. सो ते आम्ही कळूनही देणार नाही त्याला की पारूला काय फील होतं त्याच्याबद्दल किंवा तिच्या गळ्यात जे खोटं, मी तर खोटंच म्हणते ते मंगळसूत्र, कारण ते खोटं लग्न होतं.
येस. हो.
सो या ते त्याला कधीच कळून देणार नाही मी माझ्या साईडून तरी.
वा.
सो ऑफकोर्स ते दोघं एकत्र नाही येणार.
पण तिच्याकडेही तुझं एक सत्य आहे. ती मगाशी बोलली की तिने माझा खुलासा केला की मी तिचा खुलासा करणार.
ऑफकोर्स
पण या खुलासात बहीण किती साथ देणार आहे?
That's none of my business.
O.
लहान बहिणी अशाच असतात.
मी जेलमध्ये होते, I have zero idea ह्यांनी घरी काय काय केलंय. She hasn't updated me.
<laughs> You have every update.
सगळं जे काही झालेलं आहे.
Me जेलमध्ये येऊन.
But then our common goal, आमचा टार्गेटच आहे Paaru, तिला त्रास द्यायचा.
येस.
मग तिने हिचं काही करू देत, मला I don't need to know की काय काय केलंय, माझ्या ह्याच्यात काय काय केलंय, ते असं खूप डीपमध्ये जायची गरज नाहीये. दोघांच्या डोक्यात आहे तीच target.
हां, कारण Anushka is really very sorted आणि तिचं प्री प्लॅन झालेले असतात. ती पोस्ट प्लॅनिंग काही ठेवतच नाही. तिचं सगळं प्री प्लॅन्ड असतं की एखादी गोष्ट करणार आहे तर त्याचे प्रोज आणि कॉन्स हे दोन्हीचाही विचार करते ती. की ऑफकोर्स आता तुम्ही मागच्या एपिसोडमध्येच बघितलं असेल की मी एका माणसाला पैसे द्यायला गेले होते आणि पारूला असं वाटतं की मी अनुष्काला पकडलंय. नाही, पण त्याच्यानंतरची ही चाल तिच्याकडे होती, त्याच्यानंतरचाही गेम तिच्याकडे होता की ती जाऊन तिने पाहिलेलं असतं तिकडे Paaru आहे. So she is very sharp and she is like she knows what to do, she is sorted.
Poster launch होतं आज पारूचं, ते बघून कसं वाटतंय? कारण तुम्हाला विचारणं हे गरजेचं आहे, कारण की तुम्हाला ते बघून जास्त तुमच्याकडनं प्रतिक्रिया येणार आहेत.
ॲक्च्युली बाकी सगळे खूप हॅपी, आम्ही वेगळ्याच गोष्टीसाठी हॅपी आहोत, कारण हा त्यांचा last time happy moment, happy family एकत्र असणार आहे, है ना?
हो हो हो. मी पोस्टर लॉन्चबद्दल बोलेन, पण एक वर्ष आता होतंय. आम्ही पोस्टर लॉन्चच्या दिवशी, म्हणजे जो पहिला होता, जेव्हा लॉन्च झाला स्क्रीनवर Paaru दिसलं, खूप अमेझिंग फिलिंग होतं.
हो.
आम्ही खूप एन्जॉय केलेली ती रात्र, तो पूर्ण टाइम. आणि बघता बघता एक वर्ष झालंय. It is such a big time.
या
आणि आता आम्ही सगळे खूप फॅमिलीसारखा एक बॉन्ड क्रिएट झालाय. आम्ही भांडतो, आम्हाला आमच्या ओपिनियन्समध्ये खूप सारे डिफरन्सेस असतात, but then we make sure की आम्हाला कोणालाही जिथेही कोणाची गरज पडेल, we will be there.
Yes.
म्हणजे कोणी ना कोणी, प्रत्येकाचं आता एक खूप मॅच्युअर सगळेजण आहेत सेटवर, त्यामुळे भांडणं झाली तरी इतकं सगळ्यांना आहे भान की ते मूव्ह ऑन करून आपण पुढे जायचं. त्यामुळे एक शांतता असते, खूप कमी निगेटिव्हिटी आहे या सेटवर, खूप छान फील होतं. आणि अशा सेटवर, फॅमिलीसारखा बॉन्ड असणाऱ्या सेटवर एक वर्ष झाल्यानंतर म्हणजे कळतच नाहीये टाइम किती फास्ट जातो असं आम्हाला फील होतंय. म्हणजे आत्ता शूट केलं होतं आणि झालं एक वर्ष.
लगेच. हो.
So many more to come yet. तर मज्जा येणार आहे आज सेलिब्रेशनला.
येस. ही भूमिका किती जवळची झाली आहे दोघींसाठी.
मला तर खूप, I am ready to do anything for Disha.
वा.
म्हणजे मी माझे केस इतक्यांदा कलर केलेत आता. माझी जी हेअर ड्रेसर फ्रेंड आहे पूजा, ती ओरडते मला, ती म्हणते पूर्वा नको कलर करूस please, but then I want to make Disha look very different आणि nice. So I am taking all the efforts that I can. मी वेगवेगळे I makeups try करते, मी माझ्या लुक्समध्ये खूप प्रयत्न करते. आमची क्रिएटिव्ह हेड जी आहे मनस्वी सामंत, मला जे जे काही नवीन वाटेल की मनस्वी हे हे करूयात का, मी तिला विचारते and she always says yes, कारण आमच्या दोघींचं खूप मॅच होतं त्या बाबतीत.
हो. येस.
आणि आतापर्यंत दिशा खूप छान दाखवली आहे मनस्वीने. I trust in her. इथून पुढे पण अजून दिशा वेगवेगळी दिसणार आणि जेवढी सायको दिशा वागणार आहे तितकी सायको ती दिसणार पण आहे अपिअरन्स मधून.
वा वा.
हो. I am to really very grateful for this role, कारण मी माझ्या करिअरच्या आत्तापर्यंत जे काही रोल केले त्याच्यापासून ही खूप खूप डिफरंट भूमिका आहे. आणि I never thought की म्हणजे मी नेगेटिव्ह रोल करेन. सो या, म्हणजे मला असं वाटायचं की ओके नेगेटिव्ह रोल, आणि मी कारण आत्तापर्यंत तू बघत आली आहेस की मी सोज्वळ, सोशिक आणि हे सगळे कॅरेक्टर्स केलेले आहेत किंवा बबली म्हण, पण negative is like it like we have to put a lot of efforts in that. आणि मग मला असं होतं की यार होईल का नाही, पण नाही, Raju sir believed in me, Manasvi believed in me. आणि आता मी करते ती आणि मला इतकं छान वाटतं, कारण एक वेगवेगळ्या प्रकारचे व्हेरिएशन्स, एक वेगवेगळ्या प्रकारचे शेड्स दाखवायला मिळतात नेगेटिव्हचे. कारण लोकांनी आतापर्यंत मला गुडी गुडी पाहिलेलं आहे आणि आता नेगेटिव्ह पाहताना मला इतकं छान वाटतं त्यांच्याकडनं पण रिव्ह्यू घ्यायला की त्यांना किती ते वेगळं वाटतं आणि छान वाटतं. आणि मलाही करताना खूप मज्जा येते, कारण प्रत्येक वेळीस आता मला एका वेगळ्या ट्रॅकनी विचार करायला मिळतोय, वर्क करायला मिळतोय.
पण प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया तुमच्यापर्यंत कशा आल्यात?
मी आत्ताच एक इव्हेंट केला झीचा, आम्ही दोघी एकत्र गेलेलो. तेव्हा एक जनरल सगळ्यांना विचारलं की दोघींमध्ये कोण आवडतं, त्यांचं ऑब्व्हियस रिॲक्शन होतं अनुष्का. Because मी <laughs> एकतर मी गॉगल काढून तोंड दाखवते, खूप लोकांना ना माझ्या तोंडावरच माज लिहिलं असं वाटतं. त्यामुळे तोंड बघूनच त्यांना असं वाटतं की ही माजुरडी आहे, आम्हाला हिच्याशी नाही बोलायचं. की एक जनरल माझा जो स्वभाव आहे, I am very loud आणि I am very upfront. माझा एक फर्स्ट अपिअरन्स किंवा एक फर्स्ट एक्सपिरियन्स आल्यानंतर जर तो चुकीचा आला तर मग लोकांना वाटतं की मी या मुलीशी कधीच मैत्री नाही करू शकणार, असं एक आहे. बट <laughs> त्यामुळे काही लोक खरंच घाबरून राहतात. पण मग मी I am thankful to this phase then, कारण मला वॅम्प प्ले करायला आवडतं आणि it is helping me in this thing. लोक घाबरतात, बोलायला येत नाहीत पटकन, आणि सेल्फी वगैरे मागताना पण त्यांचं असं होतं की काहीतरी पचकन बोलून टाकेल का, पण असं काही नसतं.
<chuckles>
पण ऑफस्क्रीन किती बॉन्ड जुळला, आम्ही स्टोरीज बघितल्या, दोघी फिरताय मस्त.
हो, आम्ही मज्जा करतो, आम्ही मज्जा करतो.
हो,
आम्ही आत्ताच इव्हेंटला पण एकत्र गेलो होतो, आम्ही खूप मज्जा केली.
आम्ही हो खूप, म्हणजे आम्ही येताना we were acting like kids.
आम्ही खरंच ना. <laughs> हो.
म्हणजे तिथे आम्हाला झोपाळे दिसले, ही बसलेली दिसली, मी
हो.
<chuckles>
पण लगेच पळत गेले. मग आम्ही we enjoyed those moments.
आम्ही खूप मज्जा करतो. Yeah, and we keep laughing out of nowhere. Like काही सेन्स नाहीये, but we keep laughing and laughing. We enjoy every little things. So yeah.
पण शरयू सोबत ऑफस्क्रीन बॉन्ड किती छान आहे, कारण ऑनस्क्रीन पूर्ण अपोजिट, पण ऑफस्क्रीन जुळतो.
She is so cute. मला तिचं क्यूटनेस हँडलच होत नाही आणि ती प्रत्येक वेळेस मी जेव्हा माझ्या समोर उभी राहिलेली असते आणि मी तिच्याकडे असं एक रागाने लुक देत असते आणि हे देत असते, तर इतकं अवघड जातं ना मला ते. आणि जसं आमचं कट होतं ना, मला असं होतं की I just love her so much.
वाह!
आम्ही एकत्र राहतो ना 6 जणी, मी, मुग्धाताई, संजना काळे, श्रुतकीर्ती सावंत, Sharayu Sonawane, प्राजक्ता वाडे.
येस. हो. येस.
आम्ही 6 जणी एका घरात राहिल्यामुळे कधीही पॅकअप झालं शरयूचं. आणि हे अगदीच आमचं असं झालं आता बाय टाईम.
हं.
आमचे खुन्नसवाले पण जे सीन्स होते, बऱ्याचदा बऱ्याच आर्टिस्टचं असं होतं की ॲडिशन्स घेताना जे पॉझिटिव्ह रोल्स करणारे असतात ते ऑफेंड होतात की जर वॅम्प्सनी एक्स्ट्रा काही त्यांना डिसरिस्पेक्टफुल वेमध्ये काही घेतलं तर.
येस. हो. हो.
But then Sharayu is an artist जी मला सांगते, म्हणजे मी जर तिला म्हणाले की ऐक ना, you are not worth it, असं म्हणू की तुझी लायकी नाहीये, मग ती मला सांगते की तुझी लायकी नाहीये, मग लायकीमध्ये ना अजून असं ते फील आहे, अजून आतून राग येईल अशा टोनमध्ये ते साऊंड करतं. सो ती मला एव्हरी टाइम, तिच्यामुळे मला वाटतं मी अजून जास्त नालायक वागू शकले पारूसोबत, because Sharayu is very professional actress. आणि घरी आल्यानंतर तिची सवय आहे, मी जर आहे घरात हे तिला माहिती असेल तर ती खालून हाका मारते घरात आल्या आल्या, पूर्वा पूर्वा पूर्वा. आणि मी म्हणत होते की काय झालं काय झालं, तिचं असं असतं की काही नाही, मी घरात आले, हाय म्हणायचं होतं फक्त, बास. रोज हे ती करणार, रोज.
वाह!
आणि she makes sure she will call me when I reach home, जेव्हा मी ट्रॅव्हलिंग करत असेल, मध्ये आधी आठवण आल्यावर तिचे व्हिडिओ कॉल्स असतात.
हां.
सो बॉन्ड असा खूप क्यूट क्रिएट झालाय.
Yeah.
Wow!
It's like a family.
वाह! किती छान. पण आता तुमच्यामुळे जो ट्विस्ट येणार, तर प्रेक्षकांना जाता-जाता काय सांगाल?
निगेटिव्ह रोल्स जे काही मजा करतात त्याशिवाय कुठल्याच पॉझिटिव्ह आर्टिस्टना किंवा त्या कॅरेक्टर्सना मजा नाही आहे. तर आम्ही खूप छान मोठा ट्विस्ट आणणार आहे आता स्टोरीमध्ये. आणि now that we are together, me जेलमध्ये होते, ही एकटी खेळत होती, त्याच्या आधी मी एकटी खेळत होती, ही परदेशात होती.
It will be, yeah. आता आम्ही एकत्र येऊन खेळणार आहे.
येस, त्यामुळे it is going to boom आणि मज्जा येणार आहे.
So it's gonna be a lot of fun. Yeah.
वाह!
तुम्ही प्लीज हे मिस नका करू.
कारण आम्ही एन्जॉय करतोय हे सगळं करताना, तर ऑफकोर्स तुम्हीही कराल मी असं अपेक्षा.
डबल एक्स धमाका बघा please.
Yes, double X.
<laughs>
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.